विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम NMMS science या सिरीजला तुम्ही जो काही प्रतिसाद दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता आपण दररोज संध्याकाळी आपल्या ठरलेल्या नियमित वेळेमध्ये स्कॉलरशिपच्या तयारीसाठी एक व्हिडिओ अपलोड करणार आहोत आणि यामध्ये आपण प्रथम भाषा मराठी या विषयाची तयारी करणार आहोत. तर तुम्हाला एकूण 2 पेपर असणार आहेत. पेपर 1 मध्ये मराठी आणि गणित हे विषय असणार आहेत. मराठीला 25 प्रश्न 50 गुण आणि गणित या विषयाला 50 प्रश्न 100 गुण, म्हणजे पेपर 1 तुमचा एकूण 75 प्रश्न आणि 150 गुण. पेपर 2 मध्ये इंग्रजी आणि बुद्धिमत्ता, इंग्रजी 25 प्रश्न 50 गुण आणि बुद्धिमत्ता 50 प्रश्न 100 गुण, म्हणजे एकूण हा पेपर 150 गुण, म्हणजे पेपर 1 आणि पेपर 2 मिळून एकूण 300 गुणांचा पेपर तुमचा होणार आहे. आणि हा पेपर तुमचा यावर्षीच असणार आहे, पुढील वर्षी तो चौथी आणि सातवीला राहणार आहे. तर आकलन सुरुवातीला मराठी भाषेमध्ये आकलन हा विषय असतो, हा घटक असतो आणि आकलनामध्ये उतारे आणि कविता येतात. उतार्यावर 3 प्रश्न आणि कवितेवर 3 प्रश्न, म्हणजे एकूण प्रश्न येतात 6, ठीक आहे, जे एकूण 24% असतात. तर आज आपण फक्त उताराच पाहणार आहोत आणि सुरुवातीला तुम्ही उतारा काळजीपूर्वक नीट वाचून घ्यायचा आहे, नंतर आपण त्यावरील प्रश्न सोडवणार आहोत. व्हिडिओ पॉज करून तुम्ही उतारा नीट वाचून घ्या. बघा, एक मनुष्य अखंड जेवतो आणि दुसरा सतत उपाशी राहतो हे निसर्गाला कधीच मंजूर नाही. एक मनुष्य दुसऱ्याचा मालक होऊ शकतो हे सुद्धा मंजूर नाही. प्रत्येक जण हा स्वयंभू आहे. बघा, असे काही कीवर्ड्स असतात, त्याचं अस्तित्व कुणाच्या दयेवर उभं नाही. एखादं उंच वडाचं झाड केवळ आकारानं सामर्थ्यानं मोठं आहे म्हणून त्याचं मोल जुईच्या फुलापेक्षा जास्त आहे असं नाही. निसर्गाला जाती मंजूर नाहीत. बघा, तसाच धर्मही मंजूर नाही. मी तुझ्यापेक्षा पवित्र आहे असं सांगण्याच्या अहमहमिकेनं माणसांनीच धर्म निर्माण केले. बघा, कोणी? माणसांनीच धर्म निर्माण केले, माणसांनीच पंथ निर्माण केले. निसर्गाला कुठला आला आहे धर्म? तो ख्रिश्चन असतो की हिंदू की मुस्लिम? निसर्गाला धर्म असलाच तर जगा आणि जगू द्या एवढाच असू शकतो. मानवी पावित्र्याच्या कल्पनेनं निसर्ग बंदिस्त नाही, परंतु त्याच्या दृष्टीनं जीवनच पवित्र आहे. माणसांनी या पृथ्वीवर कसं जगावं हे शेवटी माणसांनीच ठरवायचं आहे. आता आपण यावरील प्रश्न पाहणार आहोत. तुम्हाला प्रत्येक प्रश्नाला 5 सेकंद मिळणार आहेत आणि याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. पहिला प्रश्न आहे, निसर्गाला कोणती गोष्ट मान्य नसते? बरोबर उत्तर आहे मान्य असते. बघा, निसर्गाला कोणती गोष्ट मान्य असते? तर निसर्गाला समानता मान्य असते. निसर्गाला माणसा माणसांमध्ये धर्म, जाती आणि पंथ यानुसार भेदभाव करणे हे कधीही मान्य नसते. पर्याय क्रमांक 2, प्रश्न क्रमांक 2, वरील उतार्यातील आशयावरून असत्य, असत्य म्हणजेच बघा इथे आपली गल्लत होऊ शकते, असत्य म्हणजेच चुकीचे विधान आपल्याला सांगायचे आहे. प्रत्येक व्यक्तीचे अस्तित्व स्वयंभू आहे हे तर सत्य आहे, हे आपण पाहिलं. बघा, प्रत्येक जण हा कसा आहे? स्वयंभू आहे, म्हणजेच प्रत्येक व्यक्तीचे अस्तित्व हे कसे आहे? स्वयंभू आहे. तर हे विधान बरोबर आहे, आपल्याला चुकीचं शोधायचे. निसर्गाने धर्म, जात, पंथ निर्माण केले. बघा, तर हे कसं आहे? हे असत्य. निसर्गाने कोणताही धर्म, जात किंवा पंथ निर्माण केलेले नाहीत आणि आपल्याला असत्य विधान शोधायचे, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे. बघूया पुढील प्रश्न.
माणसाच्या अहमहमिकेमुळे अ जीवन पवित्र झाले, ब धर्म निर्माण झाले, क पंथ निर्माण झाले. पर्याय 1 ब आणि क बरोबर, 2 फक्त अ बरोबर, पर्याय क्रमांक 3 अ आणि क बरोबर आणि पर्याय क्रमांक 4 फक्त ब बरोबर. बघा, माणसाच्या अहमहिकेमुळे आपण इथे पाहिलेलं आहे, इथे माणसांनीच धर्म निर्माण केले आणि पंथही निर्माण केले. बघा या ठिकाणी मी तुझ्यापेक्षा पवित्र आहे असं सांगण्याच्या अहमहिकेने माणसांनीच धर्म निर्माण केले आणि पंथ निर्माण केले. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? माणसांनी धर्म निर्माण केले आणि पंथही निर्माण झाले. म्हणजेच ब आणि क पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे. धन्यवाद.